हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज चालले संडे स्पेशल पोहेची तयारी. कांदा कट करून घेतला आहे, कोथिंबीर, पोहे भिजत घातले, तिथं मसाले डब्बा आहे, हळद आहे, हळद सुट्टीच आहे. आता मसाले डब्यातली संपले होते त्यामुळे तसा डब्बा ठेवला आहे साईडला काढून. आता मसाले डब्यामध्ये जेवढी लागते तेवढी घ्यायची. सगळ्यात पहिलं शेंगदाणे छान भाजून घेतले. पोहेमध्ये कसं शेंगदाणे छान एकदम कडक कसे भाजले का पोहे एकदम छान टेस्टी लागतात. आता माझ्याजवळ मिरची संपले त्यामुळे बिना मिरचीचे पोहे चाललेत. संचितला काय आवडतेच. जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा, छान असा लालसर कांदा भाजून घ्यायचा. पोहे एका कढईमध्येच भिजत घातलेत. आता थोडीशी हळद टाकायची आणि मस्त असे आपले सिंपल आणि एकदम मस्त असे पोहे तयार झालेत. तर संडे म्हटले की थोडं लेटच असतं, थोडं लेट उठलो होतो. संचितला तर आता सध्या पोहे सारखंच आवडायला लागलेत आणि मला बिना मिरचीचे पोहे अजिबात खावटत नाहीत. झणझणीत असे तिखट पोहे खायला किती छान वाटतं. भरपूर अशा मिरच्या टाकून टाकलेले म्हणजे आवडतात पोहे मला तसे खायला. तर इथं बघू शकता पोहे तयार झाले. चला तर या तुम्ही गरमागरम पोहे खायला. आता संचितला पोहे खायला देते आणि नंतर बाकीचं मला आवरून घ्यायचं आहे, ते आवरून पण घ्यायचं. चला तर या तुम्ही पण सगळेजण पोहे खायला. आता संडे म्हणलं की काय पोहे खाऊन झाले, कॉफी बनवत होते संचितला. सारखी सारखी नाही बनवत, कधी तर बनवत असते 15 दिवसातून, नाहीतर महिन्यातूनच बनवत असते. संचितला खूप जास्त कॉफी आवडते त्यामुळं पोहे संचितला खाऊन नंतर जवळपास 1 तास 1.5 तासाने कॉफी बनवायला लागले होते मी. तर 1 चमचा साखर घ्यायची, 1 चमचा कॉफी आणि एकदम चांगले एक 10-15 मिनटं फेटायचं. फेटलं की त्याचं मग हे असं तयार होतं. गरम दूध करायचं आणि नंतर कॉफी आहे तर मिक्स करून घ्यायची. आणि त्या संचित बघू शकता हॅलो हाय करत होता, कॉफी बनवते तरी पण मधून मधून चालूच असतं, हाय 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 चालू होतं. तर इथं मस्त अशी आपली कॉफी तयार झाली. चला तर या गरमागरम कॉफी प्यायला. जवळून पण बघू शकता अगदी विकतची असते ना तर सेम तशीच कॉफी तयार झाली. आता संचितला पण देते.
तर संचितला त्या जारमध्ये दिले आणि मला पेल्यामध्ये. तर संचितला मी उलट चांगला आपलं व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणून मी छान आपलं त्या जारमध्ये संचितला तयार करून दिले आणि मी गरिबासारखं आपलं पेल्यात पिते. आणि संचितला तरी पण प्यायलाच पाहिजे, म्हणजे जे छान दिसतंय त्याच्यापेक्षा असं दिसतंय ते पाहिजे त्याला. <laughs> तर खास संचितसाठी बनवली कॉफी, संचितला आवडते. आज संडे स्पेशल कॉफी आहे ना पिल्लू. इथे बसलाय खिडकीमध्ये, बसलाय खिडकीत. आणि त्याला कशी थंड अशी जास्त गरम गरम प्यायला येत नाही. प्यायला म्हणजे त्याला पिता पण येत नाही, जेवण करता तर येत नाही स्वतःच्या हाताने, पिता पण येत नाही. आता त्याला मी पहिली कॉफी पिऊन घेणार आणि नंतर संचितला पाजते आणि संचितला कॉफी कशी वाटली ते पण सांगते.
बाय दोस्तों,
कॉफी एकदम छान झाली है ना पिल्लू. स्वतःची तारीफ स्वतःच करते मी, स्वतः करून. <laughs> हो हो मी पहिली कॉफी पिऊन घेते आणि नंतर संचित सांगेल तुम्हाला कसे झाले ते.
हा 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 हा.
आणि तुम्ही पण अशी करा, हे बघा एकदम छान तयार होते आणि छान असं मस्त अशी बाहेरची कॉफी कशी लागते सेम तशी लागते बाहेरच्या कॉफी सारखी आणि एकदम स्वस्तात आणि मस्त आपली. थोडंसं हलवायला मेहनत लागते, म्हणजे थोडंसं कॉफीने कसं चमच्याने हलवायला एक 10-15 मिनटं लागतात.
छान आहे.
नक्की.
हा.
<laughs> हे बघा संचित उठला, खेळणी खेळली, नाश्ता वगैरे केला. नाश्ता केल्यानंतर मग आता कॉफी केली. कॉफी आवडते त्याला, कोल्ड कॉफी पण आवडते आणि अशी हॉट कॉफी पण आवडते प्यायला संचितला. इथं सगळे खेळणे पसारा वगैरे सगळा केलाय. आंघोळ अजून संचितची नाही घातली, आंघोळ घालायची आहे संचितला अजून, है ना पिल्लू?
हा.
हळूहळू हळू, किती घाबरतोय बघा. <laughs> हळूहळू प्या, ओके. तर इथला पेपर आहे तर तो पण बदलून घेतला मी. इथं देव आहे सगळे, लक्ष्मी, विठ्ठल, रुक्मिणी, नंतर असे देव आहेत. आणि बरेच जण मला म्हणले होते तू अगरबत्ती देवपूजा वगैरे करत नाही का? तर खरं सांगायचं झालं तर मी अगरबत्ती वगैरे लावत असते, पण असं देवपूजा म्हणजे दिवा वगैरे लावून असं प्रॉपर असं काय नसतं, आपलं मनातूनच असतं. मनातून केलं म्हणजे भास असं देवाला अगरबत्तीच रोज लावायला पाहिजे किंवा रोज दिवा वगैरेच लावायला पाहिजे असं मला तर वाटत नाही. ज्यावेळेस माझा मूड असेल त्यावेळेस एकदम मस्त दिवा वगैरे लावून पूजा करत असते, नाहीतर इतर वेळेस फक्त अगरबत्ती असते. आणि खरं सांगायचं झालं तर कधी कधी ती पण नसते. आणि पेपर वगैरे बदलला, पुसून वगैरे सगळे देव आपले घेतले. हे जास्त हे झाले धूळ बसल्याच्या, ह्याला घासावंच लागेल आता. आणि देवांना असं म्हणतात की घासायचं वगैरे नसतं, फक्त पुसून वगैरे घ्यायचं. त्यामुळे इथं किचनमध्ये देव असल्यामुळे कसं इथं गणपतीची मूर्ती आहे ती थोडीशी तेलकट झाले, पण मी असं ऐकलं होतं की घासायचं किंवा रगडून रगडून धुवायचं वगैरे नसतं, त्यामुळे मी फक्त पुसून ठेवत असते. आणि इथं खायचं पण थोडं सामान असतं, संचितचं काय असेल ते पंचपाळं वगैरे आहे, तर बदलून वगैरे घेतलं. हे भांडे अजून राहिलेत घासायची, इथं बघू शकता इथं नाश्ता केलेली भांडे आहेत अजून. आणि आता इथं पोहे पण आहेत थोडेसे, दूध आता कॉफी केलेली ते दूध आहे, संचित अजून कॉफी पितोयच.
दुपारच्या स्वयंपाक बनवते आता. दुपारच्या स्वयंपाकामध्ये इथं बघू शकता चपात्या बनवून घेतलेत आणि आता कांदा वगैरे पण कट केला आहे.
ते संचित कट करतोय कांदा, है ना? कोणी कट केला कांदा? हां, तेवढं खरं सांगितलं. कांदा कट करून घेतलाय, टोमॅटो कट करून घेतलंय. इथं आहे वली मटर. आता चपात्या झाल्या ह्याच तव्यामध्ये आता भाजी बनवून घ्यायची.
चपात्या झाल्या की त्याच तव्यामध्ये आता फोडणी देते. तवा गरमच होता, कांदा टोमॅटो कट करून घेतलं आणि मस्त आता लगेचच ओली मटराची सुकी भाजी बनवते, छान लागते. जिरे मोहरी इकडे पत्ता टाकला, नंतर कांदा टाकायचा, टोमॅटो टाकायचा, टोमॅटो छान मॅश करून घ्यायचं, थोडी हळद टाकायची. आता वाटाणे भिजवलेले असले ना तर त्याची भाजी छान लागत नाही. तेच ओली मटराच्या शेंगामधले जे मस्त असे फ्रेश मटर त्याची भाजी खूप छान लागते.
आणि शिजवायची पण गरज नाही, एक वाफ जरी बसले ना तर एकदम टेस्टी टेस्टी अशी भाजी तयार होते. करत असते मी, थोडीच केली होती संचितला आणि मला खायला. तर कांदा, टोमॅटो, थोडी हळद, मीठ टाकायचं आणि झाकण लावून ठेवायचं आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं. शेंगदाण्याचं कूट कसं ऑप्शनल आहे, आवडत असेल तुम्हाला तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं. संचितला आवडतो त्यामुळे मी टाकत असते शेंगदाण्याचा कूट. आणि इथं बघू शकता कलर पण थोडा चेंज झाला आहे. आणि तव्यामध्ये केलं की भाज्या छान लागतात. मग तो कोणता का तवा असे ना, लोखंडाच्या तव्यामध्ये तर अजून छान लागते. नंतर आता थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आता मी संचितला बनवते त्यामुळे थोडंसं मिठातलंच बनवते आणि नंतर मी पण शिल्लक राहिलेलं ते मिठातलंच खाणार आता.
मम्मी चल, मम्मी चल, पी पी पी.
तर आता आम्ही चाललोय, बाहेर चाललोय.
मम्मी चल, मम्मी चल, पी पी पी.
बघू आता आज संडे संडे स्पेशल काहीतरी. खूप दिवस झालं फिश खाल्ले नाहीत, तर बघू आता फिश मिळाले तर फिश घेऊन येणार आहे.
मम्मी चल, मम्मी चल, पी पी पी.
संचित तयार झालाय, मी तयार झाले.
मम्मी चल, मम्मी चल, पी पी पी.
टाइम आता झाले जवळपास 5:45 वाजले. चला आता बघून येऊया, फिश मिळाले तर तुम्हाला पण दाखवेल. हां बोला, मम्मी चाल, मम्मी चाल, चाल चाल चल. चावी घेतली का?
घेतली की.
उघडा, चला मग. ठुंग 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 ठुंग.
जिट्टा.
संचितची असते गडबड गडबड. कुणी तर वडापाव केलाय बरं. हा हा एकदम छान असा वास यायला लागलाय. संडे स्पेशल सगळ्यांच्या घरी काय ना काहीतरी असतं. एकदम छान असा वास येत असतो हे ना, वडापावचाच वास येतोय.
मला खूप.
तर फिश आहे तर घेऊन आले मी आणि त्याला मी असंच अख्खच कट केले.
मम्मा, मला मम्मा,
तर आता ह्याला एक मला आणि एक संचितला, दोघांना आता फ्राय करणार आहे मी.
मम्मा, मला दे ना.
हो, संचितला भूक लागली, जायला यायला भरपूर वेळ गेला आणि त्यामुळे आता पटकन आहे तर आता ह्या फिशला स्वच्छ असं धुवून घ्यायचा. आणि काय ओ पिल्लू,
मम्मा, मला दे ना.
हे काय बनवायचं आहे की बोबलीला?
मम्मा, दे ना मला.
ओले नाही बाबा, चोकोस आता फिश होते, किती वेळ लागतो त्याला?
चोकोल दे ना. मम्मा, दे ना.
अजिबात फ्राय करायला पटकन आता फ्राय बंद करून घ्यायचा. आणि नाही, तू फिश खात नाही, फिश खायचे असतात.
नको दे. मम्मा, नाही मम्मा,
जा डोरेमॉन बघत बस जा.
मला नको मम्मा.
संजितला फिश खायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे सारखं नको नको चाललंय. तरी पण मी जबरदस्तीनं त्याला चारणारच आहे. फिश छान व्यवस्थित धुवून घेतले. आता चालले माझी अद्रक, लसूण आणि कोथिंबीराची पेस्ट करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. पहिल्यांदा संचितला बनवणार आहे आणि नंतर आमच्यासाठी बनवते, आमच्यासाठी म्हणजे माझ्यासाठी. तर बाबांना काही फिश वगैरे आवडत नाही, त्यामुळं मस्त असे फिश फ्रायच करणार आहे. रस्सा वगैरे करायचं म्हटलं की मग वेळ जातो आणि खाणारं कोण नव्हतं. पण संचितचं पण तुम्ही ऐकलंच असेल आता, सारखं नको मला, नको मला, नको मला चाललंय त्याचं. त्यामुळं मला एकटीसाठी आणून खायचं म्हटलं की नकोच वाटतं काहीच. असं कोणतं असलं असेल तर दोघांना वगैरे करायला बरं वाटतं. एकटीलाच करायचं म्हटलं की ते पण नको. संचितला जबरदस्ती चारते, त्याचं पण चाललंय नको नको नको. त्यामुळे तरी पण आता आणले तर खायला तर पाहिजेच आणि मी तर त्याला चारणारच आहे. गडबड गडबड चालली होती. थोडीशी फिश आहे तर त्याच्यावर हळद टाकली, मीठ टाकलं, अद्रक लसूण कोथिंबीराची पेस्ट टाकली आणि थोडासा फिश मसाला पण टाकला. आता खरं तर ह्याला एक अर्धा तास तर ठेवायला पाहिजे, म्हणजे कसं फिशमध्ये मसाले आतपर्यंत जातात आणि फिश अजून छान टेस्टी होते.
पण संचितची चालली होती गडबड. मला म्हणत होता चोकोजच खातो, चोकोजच खातो. आणि एकदा त्यांनी चोकोज खाल्ले का नंतर तो काही जेवण करत नसतो, हे मला माहिती आहे. त्यामुळे माझीच चालली आहे स्वयंपाकामध्ये गडबड. पटकन आपलं करायचं आणि फिश त्याला द्यायचे खायला. बघू खातोय का. आणि आता आणले तर दोनच आहेत, पण मोठेच्या मोठे आहेत. त्यामुळे एक तर माझा संचितला थोडा लहानच घेतला होता, माझा तर संचितच्या फिशपेक्षा मोठा आहे. घेताना घे वाटले, आणल्या वाटायला लागलं, उगाच आणले एवढे मोठे, आता कधी संपणार. तरी पण आता आणले मी. आणि आता संचितला मसाला वगैरे लावून ठेवला आहे. आता तवा घासून घेतला मी. आणि आता मस्त असं छान कमी गॅसवर फिश आहे तर फ्राय करून घ्यायचं. भाकरी बनवते, भात वगैरे कालवण वगैरे अजिबात काहीसुद्धा बनवत नाही. आणि चालली होती सगळं कट्टा वगैरे सगळं हे करून घेतलं. आणि मला कसं कट्ट्यावर पसारा असले की सुचत नाही नक्की काय करायचं. रवा पण थोडा घेतला, रवा पण टाकावं म्हणलं. रवा टाकला की कसं फिश फ्राय आहे तर एकदम छान होतात म्हणून. आता हे फिशला तेल टाकायचं, भाजून घ्यायचं. आणि सारखं सारखं फिशला हात लावला की हात धुवायला लागतोय, त्यामुळं माझं कसं मला सारखं हातच लावू वाटत नाही. मी चमच्याने चाललं होतं उलटापलटी करायचं. आणि फिशचं ओझं इतकं होतं की एका चमच्याने उचलायचं ना, म्हणून मी दोन्ही चाकूने आणि चमच्याने दोन्हीने उचलून आहे तर त्याला तव्यामध्ये ठेवायचा ताण मस्त असं कमी गॅसवर फ्राय करायचं. लहान मुलांना कसं संचितला मीठ जरा जास्तच लागतं खायला, त्यामुळे मीठ जरा जास्तच टाकलं मी. आणि फिशमध्ये थोडं मीठ जास्त असल्यावर अजूनच छान टेस्ट लागते. चला तर आता मस्त असे आपले फिशला आहे तर फ्राय करून घेऊया. आता मोठा असल्यामुळे जरा वेळ लागतोय, त्यामुळे अधूनमधून थोडंसं झाकण लावून पण ठेवायचं, म्हणजे छान.
खायचं दोन्हीच्या दोन्ही
नको मम्मा.
फिश खाल्लेले चांगले असतात, तरी आमचा संचित म्हणतोय मला फिश खायचं नाही. आता एवढी गडबड करून कुणासाठी करते मी? हा हो हो, दोन्ही मी एवढे दोन मोठे खाईल का फिश?
तुझ्यासाठी दोन्ही पण.
किती मोठेच्या मोठे
नको, तूच खा मम्मा, मला नाही खायचं.
खायचे असतात.
मला चॉकलेट.
फक्त भाकरी, चोकोच नाही.
चॉकलेट.
चोकोच तर खा, चोकोच कुठं नाही म्हणते का मी खायचं? चोकोच तर खाल्लं
दे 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 मग.
फिश खाल्ल्यानंतर.
नाही. दे ना.
संचित सगळे म्हणतील संचित वेड आहे म्हणू दे का?
दे ना.
शहाण्या बाळासारखं वागायचं.
नको मम्मा, दे.
तुला मी कसं म्हणला, संचित मला म्हणला मला एक पेन पाहिजे, मी पेन घेतला का नाही? मग तुझं मी ऐकलं, मग माझं पण तू ऐकायला पाहिजे.
नको मला मम्मा.
नाही बाबा,
मला नाही खायचं.
हे बघा मी पटकन भाकरी पण बनवून घेतल्या. किती छान फिश, वास किती छान यायला लागला. खायचं एक चमचमीत भाकरी पण फुगायला लागले.
मम्मा, मला नको. नको मम्मा.
खायचं तसं नसतं, नको नुसतं काय नसतं त्याला.
नको मम्मा.
हो हा,
नको.
नथिंग. खाणे का, खाणे का, पुळू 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 पुळू.
नको नको नको.
हा खायचं.
चला, झालं गरम गरम चालते. चल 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 चल.
संचितला फिश आहे तर चारलं, खाल्लं त्यांनी. त्याला भूक लागली होती आणि चालून चालून दमला पण होता, त्यामुळे मी त्याला चारलं आपलं. आणि काय तर त्याला चोकोज वगैरे दिलं असतं तर त्याने 100% खाल्लेच नसते. त्यामुळे मी आपलं थोडंसं डोकं चालवलं, पटकन त्याच्यासाठी बनवलं, चारून घेतलं आणि तर माझ्यासाठी बनवून घेते. तर मी थोडी चटणी घेतली होती, भरपूर असा फिश फ्राय मसाला घेतला होता आणि अद्रक लसूण कोथिंबीर मीठ थोडीशी हळद आणि थोडंसं कोकमचं पाणी पण घेतलं होतं आणि सगळा मसाला व्यवस्थित लावायचा. आता मला रवा पण लावायचा नव्हता आणि पीठ पण लावायचं नव्हतं, एकदम प्लेन असाच फिश आहे तर मला खायचा होता. तर लिंबू नव्हता त्यामुळे मी कोकम वापरलं. कोकम असेल तरी चालते, लिंबू असेल तरी चालते, दोन्हीतलं काहीतरी पाहिजेच. आणि मस्त असा संचितचा ज्या तव्यामध्ये फ्राय केला होता त्याच्यामध्येच फिश फ्राय करून घेतला आणि तर बघू शकता मस्त असा आपला फिश फ्राय, कांदा आणि भाकरी. खरं सांगायचं तर झालं तर मी फक्त फिशच खाल्ला, भाकरी खाल्लीच नाही, कारण फिश खूप जास्त मोठा होता.
तर जेवण आहे तर झालं आमचं. पहिलं संचितला चारून घेतलं, नंतर मी जेवण केलं. संचित चालले आता मोबाईलमध्ये बघायचं काम, झोपायचं आता 10:30 होत आलेत. भांडी घासून घेतली. आता फिश म्हणले की भांडी घासायला खूप जास्त वेळ लागतो, सगळा वास वगैरे फिशचा येतो, त्यामुळं तरी फक्त फ्राय केले होते. रस्सा वगैरे असेल तर स्वयंपाकाला जास्तच वेळ लागतोय. काय म्हणतोय रे संचित? संचित, संचितनी स्वतः मी त्याला म्हटलं की आता सॅटरडे संडे आहे तर तू स्वतः आंघोळ करायची, त्यामुळे संचितने स्वतः आंघोळ केली होती आणि स्वतः मेकअप केला होता आणि भरपूर असं तेल लावले, त्यामुळे संचित दिसतो एकदम चिपचुपा. भरपूर तेल लावले त्यामुळे संचित एकदम वेगळा दिसायला लागलाय. दाखव रे संचित एकदा अजून दाखव ना, दाखव. <laughs> भरपूर भरपूर असं तेल लावल्यामुळे ते संचित एकदम वेगळा दिसायला लागलाय. तरी मी काय केलं होतं, पाण्याचा हात लावून थोडंसं टॉवेलने पुसून काढलं, तरी पण ते काय कमी झालंच नाही. स्वतः आंघोळ केली, स्वतः तेल लावलं, स्वतः पावडर लावली.
मैं भूत हूँ, मैं सबको डराऊंगा.
तसं नाही करायचं. तर हे यूट्यूबचं खुळ आहे, शॉर्ट व्हिडिओ बघायचं आणि असलं काहीतरी करायचं. तर आता झोपायचं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला?
मैं भूत हूँ, बाय.
चला तर bye, good night, sweet dream, take care. कसं कर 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 ना मग काय तर. Okay okay, bye bye. Sujit बसलाय तर मोबाईलमध्ये बघत आणि मोबाईल
का मोबाईल.
ओके ओके, चला तर मग बाय बाय.